आणि पहिलीच आहे ना इकडे खेकडे आले आपल्याला, कारण ह्या काठीवरती लगेच समजतोय. बघा आली असते तर चांगलीच मोठी साईज असेल. आणि आली ही पक्का, बापरे जबरदस्त साईज. आली आली आत्ता आली. मोठी असू शकते, बघूया केवढी आहे. मोठीच आहे वाटतं, मोठी आहे मोठी आहे, चांगली साईज साईज आहे, जबरदस्त साईज आहे.
हे दोन आहेत. हा बाबू.
दोन आहे बघा कसल्या साईजच्या आहेत दोन्ही पण जबरदस्त. बघा मित्रांनो, तर हे बघा इकडं, तर हे बघा मित्रांनो, एक एक पडली एक पडली आणि एक भेटली आपल्याला.
काय तुटला? शिका पकडशील त्या.
तिकडे घेतो
दोन आहेत का काय? थांब थांब.
सगळ्या कसल्या खालीच बघा, एक पाय खाली आहे.
एक कुठं आहे? काय खाली? हा तीन तीन.
बापरे, हे बघा साईज बघा मित्रांनो, साईज बापरे, एक पायाखाली आहे इकडे.
ही एक आणि ही सोबतच तिघी जणी आल्या.
तर मित्रांनो आज आहे ना आपण चाललोय गरकीला आणि रात्री तीन वाजल्यापासून मुसळधार पाऊस चालू आहे. तर अचानक प्लॅन केला बोलो, तर प्लॅन केला बोलो आज गरकीला जाऊ. तर कसं माहिती आहे, आज ह्या वर्षीची आपली शेवटची गरकी असणार आहे. तर आज पाऊस आहे ना, पाणी भरपूर पडलाय, त्याच्यामुळे नदीला पाणी पण आहे ना मस्त खदूल झालाय. तर ह्याच खदूल पाण्यामध्ये आहे ना आपल्याला गरकीला चिंबोऱ्या भेटू शकतात. तर आपण जाणार आहोत मी आणि साहिल. तर बघूया मजा येणार आहे. पहिली इकडे काठी काढून घेऊ, म्हणजे आपल्याला गरकीला वापरायची आहे काठी. खदूल पाण्यातच हे खेकडे भेटतात आपल्या साईडला. तर ह्याला आपण मस्त कोंबडीची घास लावणार आहोत. पटापट निघूया इथून. बघा मस्त मोठी झाली ना साहिल,
एक नंबर झाले. लांब लचक.
एकदम लांबच्या लांब काठी काढली आपण. फायनली मित्रांनो आपली गरकी इकडे काढली आणि ह्या वर्षीची आहे ना मला वाटतं शेवटची गरकी असेल ही. डायरेक्ट आपण पुढच्या वर्षी जाऊ, कारण आत्ता पाणी खदूल आहे आणि काही दिवसांनी पाणी आता पाऊस पूर्ण जाईल आणि पाणी पूर्ण निवल होईल, त्या निवल पाण्यात नाही भेटणार. तर आता खदूल पाणी आहे तेव्हा आपण चाललोय गरकीला. तर जाऊया पटापट, इकडे गरकी तयार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट, चला. हा लाल इथून बेड्याने क्रॉस होऊ आपण.
चला चला जाऊया. आणि ह्याच जागेवरती आहे ना आपण बरेच वेळा आलोय अगोदर पण, तर त्याच जागी जाऊ बरेच दिवसांनी. आणि आपली ह्या वर्षीची मला वाटतं इकडची शेवटची फेरी असेल, डायरेक्ट आपण पुढच्या वर्षी येऊ, कारण आत्ता रात्री पाऊस जोरदार पडलाय आणि पाणी चांगला झालाय, त्याच्यामुळे आपण ह्या साईडला आलो डबल. शेती केलेली आहे तर डुकरांपासून आहे ना शेतीचं रक्षण करण्यासाठी असं साड्या वगैरे लावतात. ती सगळीकडेच ही झाली परंपराच झाली आता सध्या, ही सगळीकडेच अशा त्या साड्या वगैरे लावतात, कारण जेणेकरून डुकरं नाही येणार. आणि इथे मस्त आहे ना शेती पण पसवली बघा मस्तपैकी. हे बघा आपल्याला नदीत पोचायला अजून टाइम लागेल, कमीत कमी दहा मिनिटं अजून चालायला लागेल, त्याच्यानंतर आपण नदीमध्ये पोचू. तर इकडे हे बघा इकडे काकडी पण झाली रे, हे काकडी मस्त झाली काकडी. आजी चला खाली चाललं तुम्ही इकडे आता हो. आणि इकडे राखण्यासाठी इकडे जो एक घर बांधलेलं आहे बारकासा, शेतीची राखवाली करण्यासाठी. आरामात घे, इकडचे पायवाट पण पॅक होईल चालले.
हात लावतील आपले.
हम्म डुकरं असली ना जालीत पाण्याचा आवाज यायला लागला. आणि अशा जालीमधून जर डुकरं बसलेली असली ना तर येतील धावत अंगावरती. कसली जाली आहेत बघा, डेंजर झाली. ही जी जागा आहे ना ती भरपूर वेळा तुम्ही बघितली असाल व्हिडिओमध्ये, त्याच जागी आपण पोचलोय. गरकेला आहे बघा इकडे. बरेच वेळा आपण इकडे चिंबोऱ्या पकडायला येतो. तर ह्या टायमाला आहे ना बघा भुसाड भरपूर झाले, गवत वाढलाय भरपूर, तर जपून पाय टाकावे लागतं इथून. तर भुसाड बघ किती झाले. हा बघा पोचलोय आपल्या जागी. आणि पाणी बघू शकता जबरदस्त, जसं पाहिजे तसं पाणी आहे आणि जसं पाहिजे ना तसं पाणी आहे.
लांब
तर आपण ह्याच तर बघूया खेकडी किती भेटतात, पटापट गरकी बांधून घेऊ आणि सुरुवात करू. मित्रांनो आपली गरकी तयार झाली. इकडे आपण आहे ना कोंबडीची आतडी बांधले समोर. आणि काय लोक आहेत ना इथे जाली वगैरे पण लावतात, तर कसं माहिती आहे जालीने खेकडीला प परफेक्ट आहे ना पकडताना नाहीत, तर नुसत्या अशा आतड्या लावल्या ना तर खेकडीला पकडताना येतो आणि ती खेकडी सहज बाहेर येते. ते बघूया, जाऊया पटापट, आपण सुरुवात करूया, आपल्याला किती भेटतात बघूया. चला जाऊया इथून. पहिला इथून आहे ना जायला एकदम चांगली वाट होती, आता बघा पूर्ण हे झालंय, वेगळाच झालं इथं. हा बघा ही आपली जागा आहे, नेहमीची जागा. तर इथूनच आपण सुरुवात करणार आहोत. पहिली गरकी आपण टाकूया. हे बघा मस्त जागा आणि खोल पण मस्त आहे इथे. बघूया आपल्याला सुरुवात कशी होते आज. इथं बऱ्याच टाइम आहे ना इकडे मोठ्या मोठ्या साईजचे आपण खेकडे पकडलेत. गेल्या वर्षी तर एकच जागी आपण काहीतरी पंचवीस चिंबोऱ्या काढलेल्या इथून. आणि पहिलीच आहे ना इकडे खेकडे आले आपल्याला, कारण ह्या काठीवरती लगेच समजतोय. बघा आली असली तर चांगलीच मोठी साईज असेल आणि आली अशी वाटते. बघूया आले ही पक्का साईज, बापरे जबरदस्त साईज, एकदम बिग साईज. म्हणजे पहिली बोनी बघा कसली झाली.
खतरनाक.
तर चला साहिल पण बघत राहिला.
ती आता टाकल्या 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 कुठनं आली लगेच बघ.
हो बघा केवढी साईज आहे.
आत्ता तर टाकली, दोन मिनटं पण नाही झाले.
परत परत टाकले आपण, दोन मिनिटं पण नाही झाली टाकून. चला परत टाकून ठेवले आपण. आणि परत आहे ना लागोपाठ आले असे वाटते. बघूया आले आले, मोठी आहे रे, ही पण मोठी आहे. बघूया
आली.
आले, ही बघा लागोपाठ दुसरी.
छोरी
आणि तिकडे कॉल पण आला.
मस्त.
थांब, जबरदस्त साईज. पट्टापट आहे ना लागोपाठ आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्या, ते पण दोन मिनिटांमध्ये दोन चिंबोऱ्या. ते बघा परत गरकी आपली चालली पाण्यात. दाखव. जबरदस्त. आणि आले अशी वाटते, पण साईज सांगू नाही शकत, साईज सांगू नाही शकत, साईज लहान असू शकते, कारण काठीला जो जोर आहे ना तो जरा कमी वाटतोय. बघूया. आहे रे बारीक आहे. हे बघा बोललो तेवढीच आहे. बघा बारीक, घ्यायची नको ना, लय बारीक आहे. हे बघा बारीक आहे, त्याच्यामुळे सोडून देऊ तिला. परत टाकू आपण गरकी. आणि आता आहे ना खेकडे आले असे वाटते परत. बघूया केवढी आहे, असं वाटतंय मोठी असेल, मोठीच आहे वाटतं. बघा मस्त मोठी साईज आहे बघा, जबरदस्त साईज. म्हणजे आपल्याला तिसरी भेटली, पण तिसरी पण बघा कसली मोठी साईज आहे.
या साईज झाल्या, गज बांधून ठेव त्याला. पाणी कमी झालं काय थोडा? नाही ना, पाणी कमी नाही ना वाटत. पटापट पटापट आहे ना इकडे गरकीला खेकड्या लागतायत आणि डबल आले असं वाटतंय, बघूया. कारण एकदा हिसका दिलेला त्यांनी. आले आले, आत्ता आले. मोठी असू शकते, बघूया केवढी आहे. मोठीच आहे वाटतं, मोठी आहे, मोठी आहे, चांगलीच आहे, साईज आहे, जबरदस्त साईज आहे.
अरे दोन आहेत. हा बाबू चावल दोन आल्या बघा.
दोन आहेत, दोन आहेत,
चावल
एक सोबत दोन मित्रांनो आल्या खेकडे. बघा या बघा कसल्या साईजच्या आहेत दोन्ही पण जबरदस्त.
एवढ्याच आहेत बघ.
बघा मित्रांनो, तर हे बघा इकडं, तर हे बघा मित्रांनो, एक एक पडली, एक पडली आणि एक भेटली आपल्याला.
काय तुटला? शिमी तरी असं पकडायला पाहिजे होतं.
जबरदस्त साईज होती. अरे चला, एक तरी भेटली त्यातली, दोन होत्या चिंबोर, एक पडली. डबल येणार नाही ते आता, लगेच मस्त झाल्या. आता ती एक असते तर बरं झाली असते रे. आणि चल, आणि ती खेकडी आहे ना हातातून निसटून पाडली खाली डायरेक्ट. तर मग परत टाकले गरके इकडं.
आले ते येईल.
ती आली तरी नाही येणार आता, ती घाबरली. बघूया चला.
त्या पकडशील त्या.
तिकडे घेतो
दोन आहेत का काय? थांब थांब.
सगळ्या भेटल्या, सगळ्या भेटल्या तो.
हम्म. हिला दे माझ्या पायाखाली दे इकडे इकडे.
हे गरके घे, गरके वरती टाक, गरके घे वरती. थांब थांब थांब, माझ्या हाताला लागते गरके. थांब इकडे घे, थांब. हीच बघा, एक पाय खाली आहे.
एक कुठं आहे पायाखाली आहे? हा तीन तीन एक नऊ.
बापरे, आणि साईज बघा एक एकीची. अय्या अय्या, तीन तीन खेकडी आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो, साईज. बापरे, एक पायाखाली आहे खेकडी. मजा आली, मजा आली. म्हणजे आल्या कधी त्या समजलंच ना मित्रांनो. हे बघा जबरदस्त किंग. आणि मित्रांनो या खेकड्यांची साईज बघा, खतरनाक.
मी घाबरलो मी घाबरलो.
बघूनच भीती वाटली एवढ्या कशा काय पकडायच्या. साईज डेंजर. मित्रांनो आता बघितलं असेल तुम्ही साईज एक एक चिंबोरीची जबरदस्त. आणि पहिल्या याला दोन आलेल्या, पहिल्या याला दोन आलेल्या आणि आता याला ना तीन आलेल्या. जबरदस्त साईज एकदम. आणि आल्या त्या पण समजला नाही, काहीच समजला नाही, तसंच काढली तेव्हा समजला. हे बघा आता परत गरकी टाकूया तिथंच त्याच जागेवर. कमी आतापर्यंत आपल्याकडे आहे ना दहा एक चिंबर झाले असतील आणि जबरदस्त साईजच्या, आणि ती पण एकच जागेवर.
बघूया परत. पडतात ह्या चिंबोऱ्या आहेत ना, भरपूर लांबून लांबून येतात. त्या टोकापासून इथपासून सगळीकडून येतात ह्या चिंबोऱ्या. कारण ही जागा आहे ना, ही पूर्ण मातीची जागा आहे, त्याच्यामुळं बिलं वगैरे त्यांना पाडायला सोपे जमतात त्याच्यामध्ये. आणि इथे ते खेकड्यांची जास्त राहवट पण आहे, कारण का मातीची जागा आहे त्याच्यामुळं. बघूया आत्ताच चांगल्या भेटल्यात आपल्याला. अजून एकच जागी आपण आहोत, बघूया किती अजून भेटतायत, कारण आपल्याला अजून दोन तीन जागा चेंज करायच्या आहेत. आणि आमच्या तिकडे आहे ना ही टेक्निक भरपूर जण वापरतात, पण त्याला खेकडे वगैरे काय भेटत नाही. ते बोलतात कसे काय तुला भेटतात, तर काय माहिती नशीब आहे आपला, भेटतात आपल्याला. तर बघूया आतापर्यंत चांगल्या भेटल्यात दहा एक. बघूया. आली आली म्हणजे आता तीन काढल्या आणि लगेच ती आली बघा, लगेच म्हणजे लगेच येतात खेकडे पटापट.
हम्म.
अरे यार गेली गेली, पडली खाली, बारीक होती.
बारकी होती, बारकी होती ना.
तिकडे आले. एकदा परत एकदा हलवू द्या काठी, बस का उचलायची तुला. हाय रे हाय, मोठी आहे रे.
हम्म.
बघ दोन आहेत का काय, एक आहे. ही बा आली बा.
एकच आहे, दोन आहेत.
अरे ही बघ कसली गेली.
अरे दोन होत्या.
दोन होत्या दोन मित्रांनो, एक पडली एक भेटली. ही पण भेटेल आपल्याला लगेच. थांबा बघूया, जवळच टाकू.
ती दिसली, ती दिसली नाही पण.
ती दिसली ना, एकदम खालच्या साईडला होती. तरी बघा परत एक भेटली आपल्याला. दोन होत्या, एक खाली पडली लगेच. ती पण काढू आपण. इकडे भेटतात एकच जागी, अशी वाटते आले म्हणून. हो हाय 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 हो. ती बघ मोठी आहे, तीच आहे काय पडली, तीच आहे वाटतं काय. अरे यार तीच आहे, डबल गेली.
ती हीच आहे ना ती.
तीच आहे ना, काय समजली नाही.
परत पडली बघ.
परत पडली, तीच आहे वाटतं. आले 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 हो, मोठी आहे हो.
लहान वरती.
ही बघा मगाचीच आहे का काय? नाही नाही, दुसरी आहे ना. ही बघा परत भेटली. म्हणजे लागोपाठ एकच जागी आपल्याला चिंबोऱ्या बागा इथे भेटतात, भरपूर म्हणजे भरपूर भेटतात.
वजन झाली पिशवी. अजून आपल्याला दोन तीन जागा चेक करायच्या आहेत, तिकडे पण भेटू शकतात अशा खेकड्या. एकदम सोप्पा काम, टेन्शन नाही, पाण्यात उतरायची गरज नाही, जास्त मेहनत नाही, एकदम म्हणजे एकदम सोप्पा काम. आणि आली वाटतं परत,
उचलून बघ.
आली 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 हो, आली.
परत आले.
मोठी आहे, मोठी वाटतं, बोलता बोलताच आली. हाय हाय मोठी आहे. ही बघा एक आंगडेवाली. म्हणजे बघा आत्ता काढून मला वाटते एक मिनटं पण नसेल झाला आणि लागोपाठ अशी भेटली परत. परत टाकू आपण. खेकडे असतील ह्या जागी, बापरे. आणि सगळे मिक्स भेटलेत मस्त. पाणी उडतंय अंगावरती. साहिल मस्त आरामात बसला एक जागी. परत इकडे आपण गरके लावले. साहिल कशी वाटली टेक्निक?
माझ्या तर माहितीच आहे मला आता सगळं.
आपण आलेलो बरेच वेळा आलेलो ना, पण असं दुसऱ्यासोबत कधी कुणासोबत गेलेलं असं असं भेटलेलं कधी नाही ना?
जाम भरे आलो इथं. अशा नाही भेटत. एकदा तीन तीन दोन दोन अशा डायरेक्ट येतात. आज दिवस आपला चांगला आहे एकदम.
जबरदस्त. पाऊस पण नाही आहे, पाऊस पण जरा शांत आणि आता सुरुवात झाली बारीक बारीक, संध्याकाळी वाढत.
संध्याकाळी वाढाल आता बहुतेक. आलो आलो.
आणि आता खेकडी काढून आहे ना काहीतरी दोन खेकडे लागोपाठ काढले आणि आता परत एक लागले. तर वाटतोय बघूया. हाय मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, चांगलीच आहे. एक किंवा दोन असू शकतात, दोन पण असू शकतात तर वाटतंय. हा दोनच आहेत फक्त. बिग साईज मित्रांनो, साईज बघा, हे बघा जबरदस्त साईज.
चांगली आहे.
साईजच बघा कसली डेंजर साईज वाटते एकदम नाही. आणि एकच जागे राहून ते पण. पुन्हा एकदा आपण परत गरकी टाकू तिथंच. आता साहिल तो उघड पिशवी. हे बघा साईज, डेंजर साईज. भरपूर झाल्या. डायरेक्ट घरी जाऊन दाखवू किती भेटल्या ते. बघा पिशवी बघा, चावल बहुतेक अर्धी पिशवी झाली एकच जागे. आली आली परत आली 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 डबल आली आली आली.
हां ये ती चांगली आहे, चांगली आहे हो.
बघ घ्यायची हो, चांगली आहे, घ्यायसारखी आहे. ही बघा म्हणजे लागोपाठ ही पिशवी टाकली पण नव्हती आणि पटापट लागले आहे बघा परत.
आहे बारकी.
मेहनत नाही काय रे. दे.
टाक. किती आता
गुंडल खाली खाली बांध, खाली बांध, एकदम खाली. हा बस बांध आता, चावणार नाही ते.
फील मारून ठेवतो ना.
आपल्याला ह्या जागी एवढ्या भेटल्या ते बघा. जागा जरा चेंज करू, वरच्या साईडला टाकू. आपल्याला इथेच बऱ्यापैकी भेटल्या. ह्या बघा भरपूर मिळाल्या. तर जागा पण चेंज करू, पुढे जाऊ. हाय हाय चिंबोरी हाय वाटतं. हे बघा साईज
ही आहे.
जबरदस्त कसली आहे बघ. म्हणजे नवीन जागी आपल्याला ही दुसरी तिसरी चिंबोरी असेल इथं. व्हिडिओ काढायला जमल्या नाही, पण साईज बघा कसली जबरदस्त आहे. चला भरपूर भेटल्या खेकड्या, म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपण एवढ्या खेकड्या पकडल्यात. नाही साहिल?
हो.
गरकीला आहे ना आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. जाऊ पटापट घरी. चला साडेचार वाजले नाही साहिल? साडेचार वाजले, तर जाऊ आपण घरी. आता आपल्याला जेवढे खेकडे भेटलेत ते किती भेटलेत ते टोटल आपण घरी जाऊन बघूया. चला आणि टोटल आपल्याला किती खेकडे भेटले ते बघूया. चला प्रियंका कुठे गेली? प्रियंका तो टप दे, टप दे. काय करतेस प्रियंका इकडे? काय करते काय माहिती, तिचा रोजचा काय ना काहीतरी चालूच असतो. आज काय बनवलेस हे?
ढोकला,
ढोकला, खमण ढोकला.
रव्याचा ढोकला बनव.
ये साहिल, साहिल तो बटन दाब ना वरना पंख्याच्या इथला तो बटन दाब ना, तो बटन दाब.
माझा मिस्टर आले, काय घेऊन आले?
या बघा खेकड्या, खेकड्या चिंबोऱ्या या बघा, या किती भेटल्यात.
खेकड्या, खेकड्या घेऊन आले. साहिल गेलेला सोबत. हा बघा,
जबरदस्त साईज आपल्या खेकड्या बघा टोटल, म्हणजे गेल्या पण भरपूर आणि एवढ्या आपल्याला मिळाल्या. तर खूप सगळी खुश आहे बघा इकडे.
कांदा खाणारी पण बघून
या बघा जबरदस्त.
ही एक आणि ही सोबतच तिघी जणी आल्या.
या बघा इकडे मस्त की वाटणी करून घेतली दोघांना. दाखव साईला पण मस्त साईज आणि आपल्याला पण इकडे घेतल्यात. तर बनवणार का उद्या? बनवायचं ना?
उद्या उद्या सोमवार आहे, शनिवार आहे.
बनवायचं ना आज शनिवार आहे ना, आज उपवास आहे.
हे बघ,
खुश? ओके चल भेटू. आणि प्रियंकाने इकडे मस्त काहीतरी तयारी केली ढोकल्याची.
ढोकला ढोकला, रव्याचा ढोकला,
तिचं काय रोजचा काही ना काहीतरी चालूच असतो. खमण ढोकला,
रव्याचा ढोकला बनवते.
रव्याचा ढोकला काय इकडे ढोकला ठेवला हिने.
हा.
एकदम भन्नाट टेक्निक आपण वापरून खेकडे पकडले, कारण ही आत्ताच्या ह्या वर्षीची शेवटची गरकीची व्हिडिओ होती. तर फायनली आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या मिळाल्या आणि ते पण बिग साईज, एकदम बिग साईज म्हणजे एकदम मोठ्या साईजच्या आणि एकदम मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या मिळाल्या. मजा आली आज भरपूर, म्हणजे भरपूर मजा आली. आणि अशा बऱ्याच व्हिडिओ बनवल्यात आपण गरकीच्या वगैरे.
तर चला, ही पण व्हिडिओ एकदम भन्नाट झाले. कशी वाटली नक्की व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.